सांस्कृतिक मंत्रिपदासाठी आहे संस्कार मापारी, इयत्ता 10वी, रोहन पाटोळे, इयत्ता 10वी. परिपाठ मंत्रिपदासाठी आहेत वेदांत राजकर, सुमित रवळेकर, दोघेही इयत्ता 9वी. दोघं जण आहेत बरं का मुख्यमंत्री पदासाठी. या दोघांच्या मधला एक जण कोणतरी निवडून येणार, समजलं का? ज्यांना वाटतं की बाबा तो व्हावा मुख्यमंत्री, तर त्यांनी त्यांना मतदान करा. आता समजा ही दोघं जण उभारलीत, अनेकांना वाटेल की बाबा दोघं पण बरोबर आहे, दोघांच्या चुकीचं चिन्ह जर दाबलं तर काय होणार आहे? दोन्ही ते पण मत बाद होणार आहे. थोडक्यात एक कोणतरी निवडा. हे सगळ्यांच्या बाबतीत आहे बरं का, फक्त मुख्यमंत्री आहे म्हणून त्याच्यासाठी असं काही नाही. जेवढे सगळे उभारलेत तेवढ्या सगळ्यांच्या मधला एक एक निवडून घ्यायचं.
माझं नाव राज गौतम उपडे आहे. मी उपमुख्यमंत्रीसाठी उभा राहिलो आहे. माझं चिन्ह आहे लॅम्प.
नमस्कार, माझे नाव केतन, इयत्ता 9वीत. मी उपमुख्यमंत्री पदासाठी उभा राहिलेलो आहे. माझं चिन्ह आहे फॅन. तरी बहुमताने मला विजय करा.
मी भुजबळ आहे. चिन्ह आहे ग्लास.
माझे नाव प्रथमेश भोसले. मी आरोग्यमंत्रीसाठी उभा राहिलो इयत्ता 12वीमध्ये. माझे चिन्ह आहे कुकर.
माझे नाव श्रेयस निंबाळकर. मी आत्ता 10वीमध्ये शिकत आहे. मी आरोग्यमंत्रीसाठी उभा राहिलेलो आहे आणि माझे चिन्ह आहे जग.
मित्रांनो, माझे नाव साई बागल. मी इयत्ता 12वीमध्ये शिकत आहे आणि मी स्वच्छता मंत्री या पदासाठी उभा राहिलेलो आहे. माझे चिन्ह आहे चष्मा. तरी मला बहुमताने विजय करा.
नमस्कार, माझे नाव ओम पवार. मी स्वच्छता मंत्री उभा राहिलो आहे.
तर माझे नाव यथार्थ वागडे. मी इयत्ता 10वी शिकतोय आणि माझे चिन्ह आहे सायकल.
नमस्कार बाळमित्रांनो, माझे नाव केदार सचिन चव्हाण. मी इयत्ता 12वी शिकत आहे. मी शिक्षणमंत्रीसाठी उभा राहिलेलो आहे. माझं चिन्ह आहे घड्याळ.
माझे नाव आहे रोहन पाटील. मी आता 10वी शिकत आहे. मी सांस्कृतिक मंत्री या पदासाठी उभा राहिलेलो आहे. माझे चिन्ह आहे मसाले.
मापारी. मी याच्या निवडणुकीत सांस्कृतिक मंत्रिपदासाठी उभा राहिलेलो आहे. माझे चिन्ह आहे ढाल तलवार.
सर्वप्रथम मी माझे नाव सांगतो. माझे नाव आहे वेदांत राजकर. मी परिपाठ मंत्रीसाठी
उभं राहिलेलो आहे. माझे चिन्ह आहे पिपाणी. मी माझ्याकडून जेवढी परिपाठात मदत करता येईल तेवढी मी मदत करेन. आणि जशी मला म्हणजे परिपाठात जेवढी भर का जेवढा परिपाठ चांगला करता येईल त्या पद्धतीने मी तो परिपाठ चांगला करेन. आणि जशी जशी मला परिपाठात बदल करता येईल तसे तसे मी परिपाठात बदल करेल व प्रत्येक विद्यार्थ्याचा कसा चांगला परिपाठ होईल, प्रत्येक विद्यार्थी कसा घडेल.
संदीप रविकर, माझे निवडणूक चिन्ह आहे ढोल.
नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव आहे अक्षय मोठे. मी आता दहावी शिकत आहे. माझे चिन्ह आहे हॉकी. माझी एवढीच इच्छा आहे की मला बिनविरोध निवडून द्या आणि बहुमतांनी विजय करा. धन्यवाद.